महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
माझ्या एक सोडून सगळ्या लाडक्या बहिणीनो, माझ्या आईनो, नाहीतर बोलतील की सगळ्यांना सांगितलं तुम्ही. तर या विभागासाठी मी काही नवीन नाही, हा विभाग माझ्यासाठी काही नवीन नाहीये. आजचा हळदी कुंकू आमचे ज्येष्ठ शिवसैनिक, आमचे पदाधिकारी वरिष्ठ श्री सत्तू पोळेकर ताई, मी ताईच बोलतो त्यांना कारण की ती माझी ताईच आहे. संतोष पोळेकर माझा भाऊ आहे. आज या लोकांनी आपल्या शाखेच्या तिथेच एक हळदी कुंकू समारंभ घेतला आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने सगळ्या महिला, माझ्या बहिणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी सगळ्या बहिणींचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आताच कालच्या सभेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीचा विषय मांडला होता. तर आतापर्यंत किती लोकांना आता लाडक्या भावाचे पैसे खात्यामध्ये आले? किती लोक आहेत इकडे? बस इतकेच. बघितलं ना किती किती इम्पॅक्ट पडतोय साहेबांचा. काल साहेबांनी सगळ्या लाडक्या बहिणींना शब्द दिलाय की कुणाचेच पैसे बंद होणार नाही. फक्त स्कीम चालू होताना काही गोष्टी मांडल्या होत्या, त्याचा गैरउपयोग काही लोकांनी केला होता. त्याच्यामध्ये अटी होत्या, त्या अटी तोडून काही लोकांनी पैसे घेतल्या होत्या. त्याच फक्त सिलेक्टेड लोकांचे फक्त सभासद कॅन्सल होणार आहेत. पण ज्या लाडक्या बहिणी साहेबांच्या ज्यांना खरंच गरज आहे त्यांचे पैसे कंटिन्यू चालू राहणार आहेत. त्याच्यामुळे कोणीही असं मनामध्ये विचार धरायचा नाही. अपक्षवाले काहीही बोलतात, त्यांचं फक्त ऐकायचं, त्यांच्याकडे काय राहिला नाही विषय म्हणून ते काही ना काही बोलत असतात. त्याच्यामुळे कुठच्याही माझ्या बहिणीचे पैसे माझा भाऊ बंद करणार नाही. त्याच्यामुळे मी एकच सांगेन, आता येणाऱ्या विधानसभेमध्ये आता आपला महानगरपालिकाची निवडणूक लागणार आहे, तर आपल्याला सगळ्यांना एकत्र राहून आपल्याला जास्तीत जास्त पुन्हा शिवसैनिक कसे उभे राहतील, आपला पुन्हा शिवसेना किती जोरदार बाहेर येऊ शकतो. आपले स्थानिक महिला, आजच्या तारखेला महिलांनी दाखवून दिलंय की सत्ता परिवर्तन कसं होऊ शकतं. आज जे परिवर्तन झाले ते फक्त महिलांमुळेच झालेलं आहे. नाहीतर महिला सगळेजण असे समजायचे की घरामध्येच बसलेली आहे. आज तिने दाखवून दिलं की सरकार आम्ही पण बनवू शकतो करून. त्याच्यामुळे मला सगळ्या बहिणींना अशीच अपेक्षा आहे की ह्या येणाऱ्या महानगरपालिकेला पुन्हा तुम्ही आपल्या महायुती सरकारला आणि शिंदे साहेबांना लक्षात ठेवून आपण सगळेजण सभासद नोंदणीचे फॉर्म आता चालू होत आहेत, सगळ्यांनी सभासद बना आणि सगळेजण आपण शिवसेनेमध्ये सहभागी व्हा. आणि तुमचे कुठचेही काही समस्या असतील तर माझा नंबर अर्ध्याहून जास्त लोकांकडे असतात, नसेल तरी मला येऊन तुम्ही कुठेही भेटू शकता. तुमची काही कामं असेल, काही समस्या असतील, मला येऊन तुम्ही सांगा. मी 100% तुमचा प्रयत्न करेन ते सोडवायचे. आणि माझा एवढाच शब्द आहे की शिवसेना जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये आहे कुठच्याही माणसाला केसाला धक्का लागू नाही शकत, हे आपण लहानपणापासून बघत आलोय. त्याच्यामुळे शिवसेना आणि मराठी माणूस हा आपला महाराष्ट्रामध्ये टिकला पाहिजे, हेच हेतू घेऊन आपले एकनाथ शिंदे साहेब आता पुढची वाटचाल करत आहेत. त्याच्यामुळे मी माझे हे दोन शब्द बोलून समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.